Ulka Uddhav Patwardhan, Ulka's किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला उकडीचे मोदक करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला सारण कसं करायचं आणि उकड कशी करायची ती मी तुम्हाला दाखवते. आपल्या किचनमध्ये मी तुम्हाला उकड काढून दाखवणार आहे. जी उकड आपण मोदकालाही वापरतो आणि त्याच्यापासून आपण निविग्र्या किंवा सिद्ध लाडू असं करतो, म्हणजे तिखट मिठाचा एक पदार्थ करतो, अशी मी तुम्हाला उकड काढून दाखवणार आहे. ह्याच्याचपासून आपण मोदक करतो आणि नंतर त्याच्यात तिखट मीठ घालून आपण त्याच्या निविग्र्या करतो. तर अशा मी तुम्हाला निविग्र्या करण्यासाठी आणि मोदकासाठी उकड दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य आहे, एवढं भांडं भरून मी हे पीठ घेतलं आहे, हे भांडंभर पाणी घेतलं आहे, जेवढ्याच तेवढं पाणी, नंतर चवीनुसार मीठ आणि थोडं तूप घालणार आहे, साजूक तूप एक चमचाभर घालणार आहे. एवढंच याचं साहित्य आहे. आता आधी आपण पहिल्यांदा पाणी उकळत ठेवूया. आता हे पाणी गरम होतंय, त्याच्यात मी चवीनुसार मीठ घातलंय, थोडंसं तूप घालणार आहे. तुपामुळे मोदकांना किंवा या सिद्ध लाडूला सुद्धा चकाकी छान येते, म्हणून हे तूप घालणार आहे चमचाभर. पाणी उकळलंय, आपण याच्यात पीठ घालणार आहोत. मोजून पीठ घेतलं की काही प्रश्न येत नाही. आणि हे रेशनचे जुने ता रेशनचे तांदूळ आहेत आणि धुतलेले तांदूळ आहेत. हे आता फक्त ढवळायचं आणि असंच गरम गॅसवर ठेवायचं की तेवढी वाफ येते तेवढी आपल्याला पुरते. हे बघा कशी छान वाफ आली ती. तर ही दोन मिनटं आपण ठेवणार आहोत आणि नंतर मी मळून घेणार आहे. उकड ही गरम असतानाच मळायची असते, म्हणजे ती छान होते. मोदकांसाठी सारण करायचं बघूया. तर मी हे भांडं पाऊण भांडं खोबरं घेतलंय, एका नारळाचं खोबरं घेतलंय. त्याच्यासाठी मी एक चमचाभर तूप घातलंय. चांगलं हे छानपैकी खोबरं परतून घेणार आहे. जरा परतणार आहे, भाजायचं नव्हे पण थोडं परतलं की खमंगपणा चांगला येतो. आता तेवढाच मी याच्यात गूळ घालणार आहे. खोबरं मी छान परतून घेतलंय, ह्याच्यात हा गूळ घालणार आहे. आता आपण हे सारण तयार करून घेणार आहोत. सारण अगदी दगडासारखंही नाही करायचं आणि मऊही नाही करायचं. छान कलर आलाय त्याला.
त्याच्यात आपण वेलची पावडर घालणार नंतर. वेलची, जायफळ, पण जायफळ याच्यात वेलचीच चांगली लागते किंवा केशरही चांगलं लागतं, पण आज मी वेलची घालणार आहे याच्यात. तर हे आपलं दोन मिनिटात सारण तयार होईल. हे उकड आपण गरम गरम असतानाच मळून घ्यायची. गोळा मळून तयार आहे. नंतर परत करताना छानपैकी मळून घ्यायची. मोदक करताना किंवा निविग्र्या करताना परत मळून घ्यायची, पण गरम असताना मळून ठेवली की मात गाठ होत नाही. उकडीत गाठ झाली की मोदक फाटतो. आपलं पुरण जवळजवळ झालेलं आहे, ते होणार आहे. कढई गरम आहे त्याच्यामुळे ते कढई गार होईपर्यंत पुरण आपलं सुकेल. वेलची पावडर घालते वर. वाटलं तर मनुका वगैरे सुद्धा ह्याच्यात चालतात घातलेल्या. असं हे खमंग पुरण आपलं मोदकाचं सारण तयार आहे. ड्रायफ्रूट घातले तरी पण चालतात, पण आज साधे केले. की उकड मळून घेते. हे बघा छान आली उकड. उकड चांगली येणं हे अगदी महत्त्वाचं काम असतं, मग पुढे मोदक चांगले होतात. पाण्याचा हात, तेलाचा हात लावून छानपैकी मळून घ्यायची. नेहमी उकड मळत असताना ह्याचा वापर करायचा असतो, असं मनगटाचा. भाकरीचं पीठ सुद्धा मळताना असंच मळायचं असतं, म्हणजे भाकरी छान होते. छोटा गोळा घेतलाय आणि तर त्याची छानपैकी आपण हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी अशी पातळ अशी पारी करायची. हे बघा, जितकी पारी पातळ होईल तितका मोदक छान हलका असा होतो. हे बघा किती सुंदर अशी येते ते, अजिबात फाटत नाही उकड.
बघा किती सुंदर आली ती वाटी. अशी खोलखोल वाटी आली की मोदक छान होतो. सारण हातानंच घालणार आहे मी, मला हातानंच घालायला आवडतं. आणि मोदक घ भरगच्च भरायचा, नाहीतर लोक हे करतात, पोकळ असतो मोदक, तसा न करता व्यवस्थित सारण भरायचं. आणि कळ्या काढताना तळापासून अशा काढायच्या आणि खरी अशी एकमेकाला ती अशी चिट चिटकवायची असते, अशी अशी, म्हणजे आणखीन चांगला दिसतो मोदक. किंवा नेहमी माझी पद्धत ही अशी, भरगच्च भरायचा, भरगच्च. आणि वरचं पीठ जास्तीत जास्त काढून ठेवायचं, नाहीतर सगळं लोकांना पीठच मिळतं खायला. बघा असा छान मोदक झाला पाहिजे, मोदकाचं नाक चांगलं आलं पाहिजे. हे मोदकाचं नाक छान असं टोकदार आलं पाहिजे. परत हा दुसरा दाखवते. तळणीचे मोदक मी तुम्हाला दाखवलेच आहेत, गव्हाचे. या सारणामध्ये सुद्धा आपण वेगवेगळ्या प्रकारचं सारण करू शकतो. ह्या सारणात सुद्धा ड्रायफ्रूट घातले तरी चांगलं लागतात. जास्तीत जास्त पातळ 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 करायचं. सारणही व्यवस्थित व्हावं लागतं, ते जर असं पातळ वगैरे झालं तर मोदक फाटतो. असे मी आता सगळे मोदक वळून घेते. हा दाखवते तुम्हाला. पाण्याचा हात लावायचा, तेलाचा हात लावायचा आणि उकड मळायची नेहमी. असं कळ्या पाडताना ह्या तळापासून पाडायच्या, म्हणजे व्यवस्थित मोदकाला कळी दिसते.
आता हे आपण पाणी गरम होत ठेवलेलं आहे. पाणी आपलं उकळलं आहे. आता मी एक एक करून मोदक आत ठेवून तुम्हाला दाखवते. मोदक आत ठेवताना नेहमी तो पाण्यात बुडवून ठेवायचा असतो असा. हे बघा कसे छान मोदक झाले ते. असे भिजवून ठेवले की आपले मोदक व्यवस्थित वाफवले जातात आणि चांगला तकतकी येते. आणि मोदक उकडल्याची खूण म्हणजे मोदकाचं नाक वरचं हे वाकडं होतं आणि तकतकीत होतात. काही वेळा मोदक फुटतातही तयार झाल्यावर. एक करंजी करून ठेवायची असते, ती राहिली ती दाखवते तुम्हाला. करंजी छोटीशी करून भावाना बहीण म्हणून एक ती पद्धत आहे, करंजी करून मोदकात ठेवायची. त्याच्यात थोडंसं पुरण भरणार. त्याला अशी मुरड घालायची असते वरून, असं ती व्यवस्थित चेपून घ्यायची आणि अशी वर मुरड घालायची.
अशी करंजी ठेवायची पद्धत. भावांची बहीण. त्याच्यावर आपण झाकण ठेवून पंधरा वीस दहा पंधरा मिनटं लागतील एवढे मोदक व्हायला. तर हे आपण मोदक बघूया आपले. आहा, मोदक तयार आहेत. हे बघा तकतकीत कसे झाले ते. तकतकीत दिसले की समजायचं मोदक. आणि ही मोदकांची नाकं वाकडी होतात थोडी, बघा. तर आपण मग डिशमध्ये काढायचं नंतर. आपले उकडीचे मोदक बप्पाच्या नैवेद्यासाठी तयार आहेत. नैवेद्याला चालतात, इतरही असेच खायला चालतात, केव्हाही आपण करू शकतो. असे साध्या नारळ खोबऱ्या नारळ गूळ घालून केलेले साधे मोदक आहेत. म्हणजे अगदी जनरल आपण मोदक करतो ते मोदक आहेत. असं आहे. आता आपण हा बघा असा हा फोडायचा आणि वर तूप घालायचं, असं तूप घालायचं आणि मग खायचा. असे हे आपले मोदक खाण्यासाठी तयार आहेत. तर हे मी कसे केले, उकड कशी काढली, काय केलं हे तुम्ही नीटपणे व्हिडिओ बघा. यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला उकडीचे वरीच्या तांदळाचे मोदक दाखवले, तळणीचे मोदक दाखवले, ते सुद्धा माझे व्हिडिओ तुम्ही बघा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.